कॅबिनेट मंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांचे रत्नागिरीत पाली येथे येताच जंगी स्वागत करण्यात आले. पुष्पवृष्टी, औक्षण करून ढोल ताशा, हलगी, बेंजो वाद्यांच्या गजरात मंत्री उदय सामंत यांचे जंगी स्वागताने पाली परिसर दणाणून गेला. महाराष्ट्र राज्याचा नुकताच मंत्रिमंडळ खाते वाटपाचा कार्यक्रम झाला. यामध्ये रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघाचे आमदार उदय सामंत यांना पुन्हा उद्योग खाते, मराठी भाषा संवर्धन खातं मिळालं आहे. आज रविवारी मंत्री सामंत यांचा प्रथमच रत्नागिरी येथे दौरा झाला. पाली परिसरामध्ये हेलिकॉप्टरचे हेलिपॅडवर आगमन होताच शिवसेना कार्यकर्त्यांची मंत्री उदय सामंत यांच्या स्वागतासाठी मोठी गर्दी जमली होती. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, सीईओ यांनी देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ, सहकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर हेलिपॅडवरून वाजत गाजत सामंत यांची त्यांच्या निवासस्थानापर्यंत मिरवणूक काढण्यात आली.